या मालिकेच्या येणाऱ्या भागात प्रेक्षकांनो, सायलीने खूप मोठा निर्णय घेतलाय. सायलीने सदाशिव लोखंडे आणि आता मैनावती लोखंडे यांना आपल्या घरातून हकलून दिलंय. आणि आता काय असं घडलंय की ज्याच्यामुळे सायलीने या दोघांना या घरातून कायमची हक्कलपट्टी केलेली आहे आणि त्याचबरोबर आता पूर्णाजीने तिला सपोर्ट केलाय. नक्की असं काय घडलंय पा. आता ज्या वेळेला सगळा प्रकार समोर आलाय, तिची हक्कलपट्टी झाल्यावरती आता पूर्णाजीने प्रियाला थोबाडले, हा आपण प्रोमोमध्ये पाहिलंय. आणि त्यानंतर मग आता पूर्णाजीने सगळ्यांच्या मदतीने प्रियाला सुनावलेलं आहे की काही झालं तरी सुद्धा जर का पुन्हा या घराच्या वरती आता नजर उठवून बघण्याची जरी सोय केलीस तरी तुला आता चांगलं बदलून काढेन असं म्हणत मग आता सगळेजण इकडे घरात आलेले आहेत. पण घरात आल्यावरती अजूनही इकडे आता सांगायला लागते अन्नपूर्णा की काय झालंय हे सगळं, म्हणजे आता माझ्या अपरोक्ष इतक्या सगळ्या गोष्टी घडल्यात, मला खरंच काही कळतच नाहीये. यावरती आता इकडे सगळेजण अन्नपूर्णाला घडला प्रकार सांगायला लागतात की असं असं झालं होतं. आणि कल्पना सांगते खरं तर त्यांच्या हाताला काहीच नव्हतं लागलं. अश्विन सुद्धा सांगायला लागतो पूर्णाची अगं म्हणजे तन्वी वागली ते चुकीचंच होतं, पण त्यांनी जे केलं ते बरोबर होतं का? मग अन्नपूर्णा विचारायला लागते काय झालं होतं नक्की. मग त्यावरती कल्पना प्रकार सांगते की आज सकाळी ते बाहेर गेले आणि त्यांनी त्यांचं प्लास्टर काढलं. यावरती सायली सांगते हो आई बाबा असं खोटं का बोललेत त्याचं त्यांना उत्तर द्यावं लागणार आहे. आणि त्यावरती मग आता अश्विन सांगायला लागतो, अश्विन खरं तर चिडतो. अश्विन आता सांगायला लागतो की म्हणजे हेच जर का आता उलटं घडलं असतं तर म्हणजे आपल्या तन्वीच्या इकडून चूक झाली असती किंवा तिच्या काही गडबड झाली असती तर तर अन्नपूर्णा आजी तू काय निर्णय घेतला असतास. यावरती सायली म्हणते अश्विन भाऊजी तुम्ही असा विचार करू नका की या घरामध्ये एकाला एक आणि दुसऱ्याला दुसरा न्याय मिळेल. मला कळलेलं आहे तुम्ही जे बोलताय ते सत्य आहे, फक्त त्याच पद्धतीने जे काही तन्प्रिया वागली ते मला पटलेलं नाही आहे आणि म्हणून फक्त आता इकडे मोठ्यांचा अनादर करायचा नाही म्हणून पूर्णाजी हे सगळं बोलल्यात, पण या गोष्टीची शहानिशा होणार आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायलीने निर्णय घेतलाय आणि सायली आता मैनावतीकडे आली. आई तू सांग की तुम्ही हे सगळं का केलेलं आहे, मला आता इथे बसा तुम्ही दोघांनी आणि सगळं सगळं सांगा असं म्हटल्यावर ते सदाशिव म्हणतो अगं ए पोरी जाऊ दे ना, अगं जाऊ दे ना. त्यावरती सायलीने निर्णय घेतलाय की नाही, हे जर का माझ्या घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असतील तर तर मात्र आता मला अजिबात म्हणजे या घरात यांना राहू द्यायचा नाही पाहिजे, कारण या ज्याच्यामुळे माझ्या सासरी काही बदनामी होत असेल माझी किंवा मला त्रास होत असेल तर मी कोणत्याही प्रकारे ही बदनामी किंवा त्रास बिलकुल सहन करणार नाही. आणि मग ती सांगते आई सांग का केलंस तू हे असं. यावरती मग आता मैनावती म्हणते तू मला जाब विचारणार, तू मला जाब विचारणार म्हणजे तुला आता इकडे हे तुझे आई वडील पूर्णपणे हे वाटायला लागलेत का की तुझ्या आई वडिलांवर तुझा विश्वास नाहीये. त्यावरती अश्विन म्हणतो विश्वास काय ठेवायचा, मी जर का स्वतः आता तुम्हाला पाहिलेलं आहे जर स्वतः पाहिलंय तर आता मी कशा पद्धतीने तुमच्यावरती विश्वास ठेवू शकू ते तुम्ही मला सांगा. त्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, हे बघा तुम्हाला जर काही पैसे हवे होते तर तुम्ही माझ्याकडे मागायचे होते. म्हणजे अश्विनचं पण काही चुकलेलं नाहीये, त्याने जे पाहिलं ते त्यांनी सांगितलं. यावरती मग आता सायली सांगायला लागते की आई तिकडे बस आणि सगळं खरं खरं सांग, काय बोलतायत हे, म्हणजे तू आता केदारे डॉक्टरांना पैसे दिले होतेस का, तो जे तुम्ही खोटं हे करण्यासाठी तुम्हाला का पैशाची गरज पडली? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते पूर्णाजी सपोर्टमध्ये येते आणि पूर्णाजी म्हणते बरोबर आहे, म्हणजे जरी मी आता इकडे प्रियाला बोलले असते तुम्हाला हे करण्यासाठी तरीसुद्धा तुम्ही पैसे का घेतलेत किंवा असं खोटं बोलायची गरज का पडली, याचं उत्तर सगळ्यांना देणं आवश्यक आहे. कारण काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या घरामध्ये कोणताही खोटारडेपणा किंवा कोणालाही एक न्याय दोन न्याय असं होत नाही. त्यावरती मग आता मैनावती सांगायला लागते, तरी मी तुम्हाला सांगत होते की असं काही करू नका, आपल्या लेकीचं घर आहे, तरीसुद्धा तुम्ही आता अजिबात हाव तुमची सुटली नाही. यावरती तो सांगतो, ए तू मा दोघं जण भांडायला लागतात, म्हणजे तू काय माझ्यावरती आता इकडे आरोप प्रत्यारोप करतेस का? अजिबात नाही, मी काही नाही केलं, हिलाच हिलाच हाव सुटली होती, सगळ्यात पहिली सुरुवात कुणी केली असं म्हणत तो आता सांगतो सायलीच्या रूममधून पैसे कुणी चोरले असं म्हणत एकमेकांची उणीदुणी आता दोघं काढायला लागतात. ती म्हणते गप्प बसा, आणि बोलता बोलता सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे की हिनी हिनी आता मैनावतीने आता पैसे चोरलेले आहेत म्हणजे सायलीच्या रूममधून. त्यावरती ती सांगते काय बोलताय तुम्ही, मी का पैसे चोरीन? यावरती तो म्हणतो मग काय, पहिले तूच तर पैसे चोरले होतेस ना, आणि मगच तर मी आता हा प्लॅन केला ना की तुटपून जे पैसे आपल्याला पुरणार नाहीत म्हणून. यावरती ती म्हणते अहो असं काय करताय. एक एक करत दोघांनी आता आपली भांडी सगळी फोडून टाकलेली आहेत. दोघांनी भांडी फोडल्यावरती मग मात्र आता इकडे मैनावती सांगायला लागते की खरंच खरंच चुकलं आमचं, म्हणजे आम्हाला असं वाटलं की आमच्या हातात काहीच नाही आहे, लेकीकडे इतके पैसे आहेत म्हणून चार पैसे घ्यावे. यावरती अर्जुन म्हणतो अहो तुम्हाला जर का गरज होती तर तुम्ही मला मला आता सांगायचं होतं ना, मी मी तुम्हाला नक्कीच पैसे दिले असते असं म्हणत तो आता सांगायला लागतो की खरंच मी तुम्हाला पैसे दिले असते, तुम्ही का असे चोरून घेतलेत आणि सायलीचे आईवडील असं काही का करतील? म्हणजे काही झालं तरीसुद्धा सायलीचे आईवडील हे सायलीसारखे स्वाभिमानी आहेत, मग तरीसुद्धा तुम्ही असं का केलं असं म्हटल्यावरती मग आता ते सांगायला लागतात. म्हणजे इकडे सगळ्यांनाच प्रश्न पडतो की नक्की यांच्या मनात काय चाललेलं आहे. आणि प्रताप म्हणतो अर्जुन मला तर हे काहीतरी वेगळंच वाटतंय, सायली या घरात ज्या वेळेला आली होती ना त्यावेळेला तिचं वागणं तिचं बोलणं हे सगळं सगळं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. म्हणजे काही झालं तरीसुद्धा ती जे काही वागत होती त्या सगळ्यामध्ये तिच्यामध्ये एक आता प्रामाणिकपणाची झलक होती, कधीही सायलीने आपली पायरी सोडली नव्हती. मग मग यांच्याकडून ही अपेक्षा? यावरती पूर्णाजी म्हणते मला सुद्धा तेच सांगायचं आहे, आता सायलीवरती मी निर्णय सोडते. सायली सांगते नाही, म्हणजे मी या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं चुकीचं जे काही घडतंय ते होऊ देणार नाहीये, मग ते माझे आई वडील असले तरी सुद्धा चालतील, पण पण या सगळ्यामध्ये आता अर्जुन सर मी यांना तुम्ही यांना तुमच्या घरी सोडून या.
त्यावरती आता इकडे हे दोघांना जरा जास्तच हे वाटायला लागतं, म्हणजे काय माझ्या आपल्या घरी जायचं, आता पुन्हा त्या गरिबीत जायचं. ते दोघं जण गयावया करायला लागतात. सायली बाळा असं करू नकोस. सायली म्हणते आई हे बघ, तुला काही मी अंतर देत नाहीये, तू काय कर माहितीये का, तुला माझी आठवण आली की तू फोन कर, मी तुला भेटायला येत जाईन आणि तुला काही गोष्टी लागतील ना ते सगळ्या सांगत जा, मी नक्कीच तुला त्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करीन. पण मी एक गोष्ट सांगते की या घरात येण्यापूर्वी शंभर वेळा विचार कर. यावरती ती म्हणते काय बोलतेस तू? त्यावरती सायली सांगते हो आई, कारण कसं झालं, हे माझं सासर आहे, माझ्या सासरी कोणत्याही बाबतीत आता मी हे सहन करू शकत नाही. मैनावती आता सांगते पण माझी तब्येत नाही बरोबर. अर्जुन म्हणतो थांब सायली, आपण एक काम करूया, आपण आत्ता म्हणजे आपण एक काम करूया की ह्यांना ना थोड्या दिवसांनी नेऊया का? सायली म्हणते नाही, तुम्ही गाडी काढा, यांना यांच्या घरी ठेवून या, मी सुद्धा येते आहे, वाटलं चार दिवस मी तिकडे राहते, तिची सेवा करते आणि आता मगच मी इकडे येईन. पण या वेच्यामध्ये सायली विचार करत असते की नाही, त्या घराशी मी जाऊन बघणार, खरंच माझा त्या घराशी संबंध होता का, खरंच त्या घराशी मी जोडली गेलेले होते का, मला आता खरंच काही कळत नाहीये की नक्की आता काय चाललेलं होतं, मला सगळं सगळं कळलंच पाहिजे असं म्हणत सायली आता सांगायला लागते. मैनावती मात्र जायला तयार नसते. अर्जुन सुद्धा सांगत असतो सायली असा तडकाफडकी निर्णय घेऊ नकोस, पण सायली म्हणते नाही, चल आई मी तुला घेऊन जाते असं म्हणत आता इकडे मैनावतीला घेऊन सायली निघालेली आहे. आणि आता त्यानंतर त्यांना घरी सोडून आले. घरी सोडून आल्यावरती अर्जुन म्हणतो पण बायको हे सगळं करण्याची खरंच काही गरज होती का? यावरती सायली म्हणते कसं गरज नव्हती, जर का या घरामध्ये आज मी गप्प बसले असते ना तर आता मी चुकीच्या गोष्टींना पाठबळ देते असं झालं असतं आणि मग या घरामध्ये आता चुकीचा पायंडा पडला असता, मग प्रियाने प्रत्येक वेळेला तेच केलं असतं. पण अर्जुन सर मला एक गोष्ट कळत नाहीये की हे माझे आई वडील कसे असू शकतील? अर्जुन म्हणतो अगं परिस्थिती माणसाला तसं बनवते. यावरती सायली सांगायला लागते नाही अर्जुन सर, परिस्थिती माणसाला नाही असं बनवत, कारण खरं सांगायचं तर मग जर का मी गरीब फॅमिलीतून आलेली आहे तर मी मधुभाऊंच्या इथे पण गरिबीत वाढले, पण त्यानंतर इथे आल्यावरती माझ्या मनात कधीही असा विचार आला नाही, मग त्यांच्या मनात असा विचार येण्याचं कारणच काय? अर्जुन म्हणतो हे बघ सायली, तुझा स्वभाव वेगळा आहे, त्यांचा वेगळा आहे. यावरती सायली सांगते नाही, मग ते जर माझे आई वडीलच आहेत तर हे असं कसं शक्य आहे? यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो मी खरं सांगू का, नागराज काका त्या दिवशी जे काही बोलले ना की तिचं स्माईल प्रियासारखं म्हणजे तन्वीसारखं वाटतं, तर मला गुण पण तिच्यासारखे वाटतायत, मला काहीच कळत नाहीये, पण तू त्यांना असं सोडून यायला नको होतं. आता इकडे मैनावती आणि सदाशिव यांची आता खूपच खूपच घालमेल चालू आहे आणि मैनावती सांगायला लागते थोड्या थोडक्यासाठी आपण आता सगळं इकडे संपवून बसलेलो आहोत, मला तर खूपच चिंता वाटते. यावरती तो म्हणतो नशीब समज, आता आपल्याला त्यांनी हे नाही केलं म्हणजे आपल्याला तिने जेलमध्ये नाही पाठवलं, नाहीतर ही पोरगी आपली आहे की नाही मला खरंच कळत नाही आहे. यावरती ती म्हणते नाही हो, मला खरंच काही वाटत नाही आहे, ती दुसरी होती ना पोरगी, तर ती कदाचित आपली असू शकते, कळतंय का तुम्हाला? असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतो तो, हो ती पोरगी आपल्यासारखीच वाटत होती. पण त्यावरती मैनावती चिड आणि ती सांगते तिला काय वाटलं की मी असं सोडेन का तिला, बिलकुल नाही आहे. तिने जर का माझ्या बाबतीत हे सगळं केलंय ना तर तर तिला आता इकडे मी अजिबात सोडणार नाही आहे. मुळातच ती मुलगी आता माझ्या डोक्यात गेली, ती आपली मुलगी असो नाहीतर नसो, मी तिला आता बर्बाद करणार. आता इकडे सायलीने या दोघांना बाहेर काढून आपल्याच आता इकडे एक अजून आपला एक अजून विरोधी किंवा आपला एक अजून शत्रू आता इकडे मांडून ठेवलेला असतो. आणि मैनावती सांगते तुम्ही आता बघाच त्या पोरीला मी कसा धडा शिकवते. यावरती तो म्हणतो तू काय करणार आहेस? यावरती ती सांगते ती स्वतःहून मला आता पैसे आणून देईल, त्याच वेळेला मी गप्प बसेन. असं म्हणत आता इकडे मैनावती सायलीच्या विरोधात खूप कटकारस्थान करायला लागते. आणि त्यावरती मैनावती सांगायला लागते तुम्ही बघितलं का, तुम्ही बघितलं नसाल तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की आता ती पोरगी आहे ना, तर त्या पोरीने म्हणजे ती दुसरी पोरगी आहे, तिने आता तिच्यावरती राग करताना मी पाहिलंय. त्यामुळे काय करायचं आहे माहिती आहे, आपण आता एक गोष्ट करायची आहे की त्या मुलीला विश्वासात घ्यायचं. म्हणजे आता हे दोघंजणं प्रियाला प्रेक्षकांना विश्वासात घेत सायलीचा बदला घेण्याचं ठरवतात. आता हे लोक प्र-, प्रियाचेच आई-वडील, सायली जरी आपली मुलगी असली तरीसुद्धा काही फरक पडत नसतो, कारण त्यांना त्यांना आता फक्त आणि फक्त पैसा पैसा असतो आणि त्यामुळे आता प्रियाला हाताशी धरण्याचं ठरवतात. पण सदाशिव म्हणतो बघ हो, ती तरी मुलगी आता विश्वासाची आहे का? यावरती ती म्हणते बाकी बाकी विश्वासाची असो नाही तर नसो, पण तिचा त्या सायलीवरती राग आहे हे मी बघितले. आता सायलीला जर का अद्दल घडवायची असेल तर आपल्याला तिला हाताशी धरायला लागेल. आता सायली बिचारी एक एक करत खंड तर लढवते, पण आता हे दोघं जण तिच्या विरोधात प्रियाची भेट घेत. इकडे सगळ्यांच्या समोर आता पूर्णाजी सांगायला लागते म्हणूनच म्हणूनच सायली मला माझी उत्तराधिकारी वाटते, कारण काहीही झालं तरी इतक्या वर्षानंतर भेटलेले आई वडील त्यांच्यासुद्धा आता विरोधात जाण्याची हिंमत ठेवणारी सायली हीच खरं तर माझी उत्तराधिकारी आहे. म्हणजे आता हा निर्णय मी घेणं अपेक्षित नाही आहे, हा निर्णय तिनेच घेणं अपेक्षित होतं आणि तिने तो निर्णय घेतलाय. खरंच सायली तुझं जितकं कौतुक करावं तितकं मला कमी वाटते. म्हणजे खरं सांगायचं तर आता तुझ्या मनाला काय यातना होत असतील हे मी जाणू शकते. यावरती सायली रडायला लागते आणि पूर्णाजी मला खरंच कळत नाहीये की का असं ते वागले असतील, म्हणजे आता त्यांना इथे काय कमी होती, त्यांनी असं वागण्याचं कारणच काय? पूर्णाजी म्हणते बाळा परिस्थिती परिस्थिती माणसाला हे सगळं करण्यासाठी आता मजबूर करते असं मला वाटते आणि म्हणून म्हणून आता तू इतका फारसा विचार करत बसू नकोस त्यांचा. हे बघ काही झालं तरीसुद्धा तू त्यांच्याशी बोल, त्यांना समजव आणि काही दिवसांनी तू पुन्हा त्यांना इकडे घेऊन ये. यावरती सायली सांगते नाही पूर्णाजी, पुन्हा पुन्हा हे असं काही करणं मला आता मुळातच पटत नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे मला नाही वाटत की मी त्यांना परत या घरामध्ये घेऊन येऊ शकेन. यावरती पूर्णाजी म्हणते, हे बघ, तू बिलकुल चिंता करू नकोस, काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे तुला तुला त्यांना परत घेऊन यायला लागेल, तुझे आई वडील आहेत, आपण बोलू त्यांच्याशी. सायलीला मात्र हे अजिबात शक्य नसतं. आता हे दोघंजणं नाटक करत पुन्हा सायलीच्या घरामध्ये येण्याची तयारी करत असतात, पण सायलीच्या बाबतीत जे काही घडले त्याच्यामुळे सायली मात्र हादरले आणि तिच्या डोक्यात मात्र एकच विचार येत आहे की खरंच हे माझे आता आई वडील आहेत की नाही आहेत, काय नक्की सत्य आहे. तिला आता बऱ्याच गोष्टींचा इकडे अजूनही उलगडा झालेला नाही आहे. सायलीच्या बाबतीत जे काही घडतंय त्यानंतर मैनावती आणि आता सदा हे प्रियाशी हातमिळवणी करणार आहेत आणि प्रियाशी हातमिळवणी करत आता मात्र हे दोघं जण हे दोघं जण आता इकडे प्रियाला हाताशी धरत सायलीला धडा शिकवण्याचा प्रयत्न करणार आहेत. हे सगळं होत असताना मग मात्र आता पुढे नक्की काय घडणार आहे किंवा येणाऱ्या भागामध्ये काय काय टर्न आणि ट्विस्ट येणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे. मालिकांचे असेच अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.